Nashik Lok Sabha निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी आलेले अपक्ष उमेदवार शिवाजी वाघ यांनी दहा हजार रुपयांची चिल्लर आणल्यामुळे सर्वत्र त्यांची चर्चा सुरू आहे. वाघ यांनी पंधरा हजार रुपये रोख स्वरूपामध्ये दिले, तर दहा हजार रुपये एक, दोन, पाच आणि दहा रुपयांची नाणी त्यांनी दिली आहेत. दहा हजाराची चिल्लर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोजून अधिकाऱ्यांना दिली. त्यांनी किती नाणी कशा स्वरूपामध्ये दिली त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. तर एक रुपयाची एक हजार नऊशे नाणी त्यांनी दिलेली आहेत. दोन रुपयाची एक हजार चारशे पन्नास नाणी त्यांनी दिली. पाच रुपयांची सहाशे चाळीस नाणी त्यांनी दिली आहेत आणि त्याचबरोबर दहा रुपयांची दोनशे नाणी त्यांनी दिली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.